ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी हा मोठ्या प्रमाणात गाई, म्हशी आणि शेळीपालनाचा व्यवसाय करतो. अर्थातच हा व्यवसाय आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत फायद्याचा असा व्यवसाय आहे. परंतु हा व्यवसाय जर आर्थिक दृष्टिकोनातून फायद्याचा करायचा असेल तर त्यासाठी अत्यंत चांगल्या जातीच्या गाई, म्हशी आणि वळूंची पैदास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रात असं दिसतं की जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात ही जनावरं माजावर न येणं किंवा या जनावरांमध्ये वारंवार उलटण्याची समस्या, या दोन प्रमुख ज्या समस्या आहेत त्या प्रामुख्याने दिसतात. या समस्या नेमक्या काय आहेत आणि त्यावर उपाय नेमके काय आहेत हेच आपल्याला आजच्या कार्यक्रमात जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आजच्या कार्यक्रमात आपण विषयाचं आयोजन केलेलं आहे, जनावरांमधील वारंवार उलटण्याची समस्या आणि उपाय. जनावरांमधील वारंवार उलटण्याची समस्या आणि उपाय या विषयाच्या अनुषंगाने ज्या तज्ज्ञांना आपण आज कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर अभिनय सावळे सर.
नमस्कार.
सर, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर अभिनय सावळे सर हे पशुवैद्यकीय महाविद्यालय परभणी येथे पशु प्रजनन आणि प्रसूतीशास्त्र विभागात सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात वारंवार उलटण्याची समस्या आहे, ही समस्या नेमकी काय आहे?
जनावरांमध्ये वारंवार उलटणे ह्या समस्येमध्ये जनावरे ही नियमित माज दाखवतात आणि ती नेहमी वेळेवर माजावर येतात, परंतु 2 किंवा 3 पेक्षा जास्त वेळेस कृत्रिम रेतन अथवा नैसर्गिक संयोग केल्यानंतरही ती जनावरे गाभण न राहता पुन्हा 21 दिवसांनी पुन्हा माज दाखवतात. ह्या समस्येस आपण जनावर वारंवार उलटणे असे म्हणतो.
बरं, जनावरांमध्ये हे जी वारंवार उलटण्याची समस्या आहे त्याची कारणं नेमकी काय सांगता येतील?
याची मुख्य 3 प्रकारे कारणं आहेत, तीन प्रकारची कारणं आहेत असे म्हणता येईल. नंबर 1 की अनुवंशिक किंवा जन्मताच प्रजनन संस्थेत दोष असणे किंवा नंतर दोष निर्माण होणे. दुसरं कारण असं आहे की फलन न होणे किंवा गर्भधारणा न होणे. आणि तिसऱ्या कारणाचा प्रकार आहे की गर्भनाश पावणे किंवा गर्भधारणा झाल्यानंतर ते लोप पावणे. अशा प्रकारचे 3 मोठ्या प्रकारच्या कारणे ही आपल्या वारंवार उलटण्यास कारणीभूत आहेत.
आत्ता आपण तीन कारणं सांगितलीत, त्यापैकी प्रमुख कारण म्हणजे जन्मतः किंवा अनुवांशिक पद्धतीने वारंवार उलटण्याची ही समस्या जी आहे ती आपल्याला दिसते. ही समस्या नेमकी का दिसते पण सर, त्याची कारणं काय आहेत?
अनुवंशिकता किंवा जन्मतः जनावरांची जी प्रजनन संस्था असते, जसे की स्त्रीबीज आहे, स्त्रीबीजांड आहे, स्त्रीबीजवाहक नलिका आहे, गर्भाशय आहे, योनी आहे इत्यादी ह्या ज्या प्रजनन संस्थेचे अवयव आहेत हे जन्मताच किंवा अनुवंशिकतेने विकसित होत नाहीत, आकाराने छोटे असतात, त्यामुळे अशक्त असतात, लहान असतात, त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. जसे की तुम्ही बघाल की ह्यामध्ये स्त्रीबीज आहेत, त्या स्त्रीबीजावर पडदा येणे, स्त्रीबीज वाहन नलिका ही लहान होणे किंवा बारीक होणे, अशा प्रकारच्या अनुवंशिक किंवा जन्मताच अशा प्रकारच्या ह्या प्रजनन संस्थेमध्ये दोष आढळून आल्यामुळे त्यांची साहजिकच कार्यक्षमता कमी होते आणि त्यामुळे ही जनावरे फळत नाहीत. वारंवार आपण नैसर्गिक संयोग किंवा कृत्रिम रेतन जरी केलं तरी ती पुन्हा 21 दिवसांनी माजावर येतात.
सर, आत्ताच आपण सांगितलं की जनावरांमध्ये जन्मतः किंवा अनुवांशिक पद्धतीने अनेक प्रकारचे दोष आढळून येतात. आता आपण वळूच्या बाबतीत जन्मतः किंवा अनुवांशिक पद्धतीने नेमके कोणकोणते दोष आढळतात?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रजनन संस्था गायीची ज्याप्रमाणे अविकसित किंवा अवयव जे लहान असतात किंवा त्यांची कार्यक्षमता कमी होते, त्याप्रमाणेच वळूमध्ये देखील जसे की वृषण आहे किंवा शुक्राणू वाहिनी नलिका आहे, अशा प्रकारचे जे अवयव आहेत हे जन्मताच किंवा अनुवंशिकतेने लहान असतात, त्यांचा आकार लहान असतो, त्यामुळे ते अशक्त असतात आणि अशक्त असल्यामुळे त्यांची कार्यक्षमता योग्य नसल्यामुळे शुक्राणूंची वाढ म्हणा किंवा शुक्राणूंची गतिमानता किंवा गतिशीलता किंवा शुक्राणूंचे प्रमाण यावर देखील परिणाम होतो आणि हाच परिणाम आपण नैसर्गिक संयोग करताना जनावरांमध्ये आपणास पाहावयास मिळतो. त्यामुळे जनावरे ही गाभण न राहता किंवा न फळता ती पुन्हा माझावर येतात.
वळूमध्ये वृषणाचा आकार किंवा शुक्राणूच्या नलिकेचा आकार हा कमी असल्यामुळे ही जनावरं माझावर न येणं ही समस्या निर्माण होते. परंतु ही जी समस्या आहे वळूंमध्ये त्याची कारणं नेमकी काय आहेत सर?
ही जी कारणं आहे गाई व म्हशीमध्ये आपण जर बघितलं काही विशेष अशी कारणं आहेत की जी निर्माण झालेली कारणं आहेत, त्यामध्ये आपण इजा झालेली असेल, गाई म्हशींना इजा झालेली, अपघाताने इजा झालेली असेल की ज्यावेळेस प्रसूती करताना किंवा नैसर्गिक कृत्रिम रेतन करताना ज्यावेळेस जनावरांमध्ये किंवा गाई म्हशींमध्ये इजा होते त्यावेळेस प्रजनन संस्थेतील अवयवांना इजा झाल्यामुळे प्रजनन संस्थेतील अवयव जसे की मी आधी सांगितल्याप्रमाणे स्त्रीबीजांड असेल, स्त्री बीज वाहक नलिका असेल किंवा गर्भाशय असेल, योनी असेल, यांना सूज येते. सूज आल्यामुळं ती त्यांचा आकार वाढतो आणि त्यानंतर ती कडक होतात आणि कालांतराने ती कडक होऊन एक अशा याला येतात, स्टेजला येतात की त्यावेळेस त्यांची कार्यक्षमता कमी होते आणि ती कार्यास सक्षम नसतात. त्यामुळे अशा वेळेस आपण किती चांगल्या प्रकारचं वीर्य किंवा नैसर्गिक संयोग केला तरी अशा प्रकारची जनावरेही फळत नाहीत.
पण सर मला आता असं सांगा की काही जी जनावरं आहेत, गायी असतील किंवा म्हशी असतील, अशा जनावरांमध्ये प्रतिकात्मक वांझपणा दिसतो. हा प्रतिकात्मक वांझपणा म्हणजे नेमकं काय?
काही गाई म्हशी अशा असतात की ह्या एका विशिष्ट प्रकारच्या वीर्याशी संवेदनशील असतात. एखादं वीर्य, एखाद्या वळूचं वीर्य जर गाई म्हशींच्या कृत्रिम रेतनाने आपण जर प्रजनन संस्थेत सोडलं तर अशा वेळेस ती गाय किंवा म्हैस ही संवेदनशील, त्या वीर्याशी संवेदनशील असल्यामुळे त्या ठिकाणी वीर्य, ज्या ठिकाणी वीर्य सोडलं जातं किंवा आपण सोडतो कृत्रिम रेतन पद्धतीत, त्या ठिकाणी ते वीर्य एका ठिकाणी गोळा होतं. गोळा झाल्यामुळं वीर्यातील जे शुक्राणू आहेत एकमेकाला शुक्राणू चिटकल्यामुळे ते शुक्राणू ज्या ठिकाणी फलन व्हायचं आहे की प्रजनन संस्थेत जी स्त्री बीजवाहक नलिका आहे ह्या स्त्री बीजवाहक नलिकेपर्यंत ते शुक्राणू पोहोचणं गरजेचे आहेत फलनासाठी. परंतु ह्या प्रतिकात्मक वांझपणा किंवा अतिसंवेदनशील वीर्याशी असल्यामुळे, गाई असल्यामुळे ते जे शुक्राणू आहेत हे शुक्राणू फलनाच्या ठिकाणापर्यंत जात नाहीत आणि त्यामुळे फलन होत नाही आणि गाय ही पुन्हा 21 दिवसानंतर पुन्हा माझावर येते.
बरं, पण हे जे फलन होत नाही त्याची काही कारणं सांगता येतील का सर?
फलन न होण्याची कारणं म्हणजे जसं की स्त्रीबीज आहे, स्त्रीबीजाचं वय, शुक्राणूंचं वय, हे दोन जे घटक आहेत, ह्या दोन घटक देखील किंवा दोन बाबी देखील म्हणता येईल की जे गाभण न होण्यास किंवा वारंवार उलटण्यास कारणीभूत आहे. जसं स्त्रीबीज जे आहे, हे स्त्रीबीज याचा वय मर्यादा ही 36 तास असते, तर शुक्राणूंची वयमर्यादा ही 48 तासापर्यंत असते. आपण गाय भरवल्यानंतर जेवढ्या लवकर म्हणजे जो स्त्रीबीजाचा जे वय आहे, कार्यक्षमतेचं वय आहे, ह्यापेक्षा म्हणजे ह्या वयात जर जेवढं वय कमी असेल त्याप्रमाणे स्त्रीबीजाची कार्यक्षमता चांगली असेल, तसंच शुक्राणूंची पण कार्यक्षमता चांगली असेल. परंतु कृत्रिम रेतनामध्ये आपण जर उशिरा जर शुक्राणू जर मध्ये किंवा वीर्य मात्रा जर आपण मध्ये सोडली प्रजनन संस्थेत गाभण करण्यासाठी, अशा वेळेस सोडल्यानंतर जे आतील जे स्त्रीबीज आहेत हे बाहेर पडलेले असतात, यांचं वय वाढल्यामुळे साहजिकच त्यांची कार्यक्षमता कमी होते आणि त्यामुळे फळणाचे जे प्रमाण आहे हे कमी होतं. तसंच शुक्राणूंच्या बाबतीत पण तसंच आहे. शुक्राणूंचं जर वय वाढलेलं असेल, उशिरा जर आपण सोडलं तर किंवा लवकर सोडलं आणि उशिरा जर स्त्रीबीज बाहेर आलेले असतील, अशा वेळेस देखील गर्भाची धारणा आहे, गर्भधारणा जी आहे ही थोडी अवघड होते.
बरोबर.
आमची माती आमची माणसं.
सर, प्रजनन क्षमतेमध्ये म्हणजे जनावरांची जी प्रजनन क्षमता आहे त्याच्यामध्ये बिघाड होण्याची अनेक कारणं आपण सांगितलीत, त्याच्यामध्ये फलन न होण्याचं कारण पण आपण सांगितलं, परंतु ही जी अनेक कारणं आहेत त्यामध्ये रोगजंतूंचा प्रसार हे अत्यंत महत्त्वपूर्ण कारण आहे. तर कोणकोणत्या प्रकारचे रोगजंतू याला कारणीभूत आहेत?
प्रजनन संस्था जी आहे, रोगजंतू जे आहे, रोगजंतूचा जर प्रजनन संस्थेत जर प्रादुर्भाव झाला तर प्रजनन संस्थेची मी आधी सांगितल्याप्रमाणे जी अवयव आहेत, जी गर्भाशय आहे, योनी आहे, स्त्रीबीज वाहन नलिका आहे, स्त्रीबीजांड आहे, ज्यावेळेस रोग जंतूंचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस ज्याला आपण हे जेवढे काही आत्ता मी अवयव सांगितले ह्या अवयवांचा दाह निर्माण होतो, ती सुजतात, आतून त्यांचं वातावरण खराब होतं. जसं की आता तुम्ही आता विचारल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जे रोगांची नावं आहेत, ट्रिपॅनोझोमासिस आहे, ब्रुसेलोसिस आहे, ट्रायकोमोनियासिस आहे, विब्रियोसिस आहे, अशा प्रकारची जी रोगजंतू प्रजनन संस्थेत आढळतात, अशा प्रकारच्या रोगजंतूंमुळे आतलं जे वातावरण आहे प्रजनन संस्थेचं हे खराब होतं म्हणण्यापेक्षा स्वच्छ नसल्यामुळे आपण कितीही चांगल्या प्रकारची नैसर्गिक संयोगात वळूद्वारे नैसर्गिक संयोग करा अथवा कृत्रिम रेतन करा, जनावर हे फळत नाही किंवा गाभण राहत नाही, ते पुन्हा 21 दिवसांनी माजावर येतं. त्यासाठी आतलं वातावरण स्वच्छ असणं गर्भाशयाचं हे आवश्यक आहे.
परंतु जनावरांची प्रजनन क्षमता जी आहे त्यामध्ये अनेक पद्धतीने बिघाड होतात. जंतुसंसर्ग तुम्ही सांगितलेला आहेच, परंतु जे संप्रेरकं आहेत त्याबद्दल सर काय सांगाल?
संप्रेरक जे आहेत, प्रजनन संस्था ही पूर्ण संप्रेरकावर, तसं शरीररचना पूर्णच संप्रेरकांवर अवलंबून आहे, पण जनावरांमधील प्रजनन संस्था या प्रजनन संस्थेचं कार्य हे पूर्ण संप्रेरकावर अवलंबून आहे. वेगवेगळ्या प्रकारचे संप्रेरक आपल्या शरीरात स्रवत असतात. त्याप्रमाणे प्रजनन संस्थेसाठी काही संप्रेरक जे आहे ही फार आवश्यक आहेत. जसे की आता फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणता येईल, ल्युटिनायझिंग हार्मोन म्हणता येईल. ही जी संप्रेरके आहे ही सरळ प्रजनन संस्थेशी निगडीत आहे. ज्यावेळेस जनावर हे वयात येतं त्यावेळेस वयात येताना ही संप्रेरकं फार महत्त्वाची आहेत. जनावरे वयात आल्यानंतर ह्या संप्रेरकामुळे स्त्री बीजांड आहे, स्त्री बीजांडाचा विकास होतो. त्यामुळे स्त्री बीजांडावर एक फुगवटा म्हणा किंवा स्त्री बीजांड बाहेर येण्यासाठी देखील हे जे हार्मोन्स आहेत किंवा आपण संप्रेरक म्हणतो हे महत्त्वाचे आहे. आता राहायला जर सांगायचं झालं तर जनावर उलटण्याच्या कारणामध्ये जो संप्रेरक आहे तो ओझरस ज्याला आपण म्हणतो हा संप्रेरक फार महत्त्वाचा आणि कारणीभूत आहे. ह्या ओजस रसा ह्या संप्रेरकाचा जर अभाव असेल तर अशा वेळेस स्त्री बीजांड हे बाहेर पडत नाहीत, स्त्री बीजांडामधून स्त्री बीज हे बाहेर पडत नाहीत किंवा जी डिंबग्रंथी जी तयार व्हायची असते ती मदत हा जर ओजस रस जर कमी प्रमाणात असेल किंवा त्याचा प्रादुर्भाव असेल तर त्यामुळे डिंब जी ग्रंथी आहे ही तयार होत नाही. आणि डिंबग्रंथी जी आहे ही ग्रंथी खास करून प्रोजेस्ट्रॉन नावाचा संप्रेरक जो आहे तो स्त्रवण्यासाठी फार आवश्यक आहे. प्रोजेस्ट्रॉन हा संप्रेरक हा 9 महिने 9 दिवस गाईमध्ये, म्हशीमध्ये 10 महिने 10 दिवस गर्भधारणा टिकून ठेवण्यासाठी आवश्यक आहे. प्रोजेस्ट्रॉन नावाचा संप्रेरक की डिंबग्रंथी ही स्त्रवत असते आणि डिंबग्रंथी स्ट्रॉंग किंवा मजबूत करण्यासाठी ओजस रस जो आहे हा महत्त्वाचा आहे. म्हणून गर्भधारणा किंवा गर्भधारणा टिकविण्यासाठी ओजस रसाचा म्हणण्यापेक्षा प्रोजेस्ट्रॉन संप्रेरकाचा महत्त्वाचा वाटा आहे. जर ओजस रसच कमी असेल किंवा सगळ्याच प्रकारचे जे काही वेगवेगळे संप्रेरक आहेत यात जर असमतोलपणा असेल तर साहजिकच जनावर हे गाभण राहणार नाही आणि राहिलं जरी तरी ते लगेच उलटणार किंवा गर्भाचा नाश होणार आणि जनावर हे पुन्हा 21 दिवसानंतर माझावर येणार.
या संपूर्ण प्रजनन प्रक्रियेमध्ये जनावरांचं जे व्यवस्थापन असतं, या व्यवस्थापनाची अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आहार व्यवस्थापन हे फार महत्त्वाचं आहे. जर आहारामध्ये क्षारयुक्त प्रथिने नसतील, क्षारयुक्त मिश्रणे नसतील, प्रथिने नसतील, अन्नघटक जर व्यवस्थित नसतील तर साहजिकच त्याचा प्रजनन संस्थेवर परिणाम होतो. प्रजनन संस्थेच्या अवयवांवर परिणाम होतो. जी घटकं आवश्यक आहेत, आहारात आवश्यक आहेत, ती जर त्यांना समतोल आणि मुबलक प्रमाणात मिळाली तर जनावरे ही व्यवस्थित आतील वातावरण, प्रजनन संस्थेचं वातावरण म्हणा किंवा कार्यक्षमता जी आहे ही व्यवस्थित राहते. अन्यथा यांचा जर प्रादुर्भाव असेल तर आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे जनावर ही पुन्हा 21 दिवसांनी माझावर येतात. पुन्हा आपण त्यांना नैसर्गिक संयोग किंवा कृत्रिम रेतन करतो आणि पुन्हा ती गाभण न राहता पुन्हा 21 दिवसांनी माझावर येतात. आता दुसरं कारण सांगायचं झालं तर माझाकडे दुर्लक्ष, जनावरांच्या माझाकडे दुर्लक्ष. आता काय होतं की पशुपालक जे आहेत हे जनावरं तर सांभाळतात, परंतु माझाकडे लक्ष देत नाहीत. माझाकडे काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना माझावर आल्यानंतर वेळेवर जनावरे लावून घेता येतील कृत्रिम रेतन करून, किंवा नैसर्गिक वळू जर असेल तर वळूचा उपयोग करून नैसर्गिक संयोगातून ती जनावरे आपल्याला भरवता येतील. आणि तिसरं म्हणजे असं आहे की चुकीच्या पद्धतीने जर कृत्रिम रेतन केलं, जर जनावर हे व्यवस्थित, जनावर ही व्यवस्थित माझावर आली, 21 दिवसांनी माझावर आली, आपल्या लक्षात आलं आणि आपण ती कृत्रिम रेतनाने भरवण्यासाठी आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे नेली देखील, किंवा घरी जे येतात पशुदाते वगैरे असतात यांच्याकडून, परंतु पद्धत जी आहे कृत्रिम रेतनाची ही योग्य असली पाहिजे, तरच गाभण राहण्याचे चान्सेस म्हणा किंवा प्रमाण जास्त आहे. जर चुकीच्या पद्धतीने कृत्रिम रेतन केले तर जनावर पुन्हा 21 दिवसांनी माझावर येईल. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की ही वारंवार उलटण्याची समस्या ही कंटिन्यू अशीच जर व्यवस्थित चांगल्या प्रकारे जर कृत्रिम रेतन केलं नाही तर पुन्हा जनावर हे 21 दिवसांनी माझावर येईल.
परंतु अनेकदा आपण कृत्रिम पद्धतीने रेतन करतो आणि ही जी रेतनाची पद्धत आहे ती जर चुकीची असेल तर ही जी प्रजनन प्रक्रिया आहे ती चुकीची ठरते. तर कृत्रिम पद्धतीने रेतन करण्याची नेमकी पद्धत कशी असेल?
जनावरे गाभण करण्यासाठी कृत्रिम रेतन पद्धत ही एक चांगली पद्धत आहे, परंतु ही पद्धत वापरण्यासाठी तज्ज्ञ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची गरज आहे. अनुभवी माणूस असणे गरजेचं आहे, अनुभवी डॉक्टर असणं गरजेचं आहे. यामध्ये काय होतं, जर नैसर्गिक संयोगासाठी जर वळू अवेलेबल किंवा उपलब्ध नसतील तर अशा वेळेस आपण कृत्रिम रेतनाचा वापर करतो. परंतु कृत्रिम रेतन व्यवस्थितरित्या जर आपण वापरलं, योग्य पद्धतीने जर आपण वापरलं तर जनावरांचं गाभण राहण्याचं प्रमाण चांगलं आहे. आता मी काही त्रुट्या सांगतो 2-4 की ज्या कृत्रिम रेतनामध्ये ह्या जर त्रुट्या असतील तर जनावरे ही पुन्हा वारंवार 21 दिवसांनी माझावर येतील. जसं की वीर्य जे आहे, जी वीर्यकांडीमध्ये आपण वीर्य असतं, हे जे वीर्याची जी मात्रा ही द्रवरूपात रूपांतरित व्यवस्थित करणं हे देखील एक महत्त्वाचं काम आहे. जर व्यवस्थित, आता उदाहरण जर थोडं खोल म्हणजे सखोल जर सांगायचं झालं तर वीर्याच्या कांड्या ज्या आहेत ह्या आपण -196 डिग्री सेल्सिअसला द्रवनत्रात नेहमी वर्षानुवर्षासाठी आपण साठवण करून ठेवत असतो. पण ज्यावेळेस आपण कृत्रिम रेतन करतो त्यावेळेस ती वीर्याची कांडी त्या द्रवनत्र कंटेनरमधून आपण बाहेर काढून तिला पातळ करणं गरजेचं असतं. ते पातळ करण्यासाठी ज्याला आपण थॉविंग म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याचं वर्ड आहे थॉविंग, पातळ करणे, द्रव जी वीर्यकांडी आहे ती पातळ करणे. ह्या पातळ करण्यासाठी आपल्याला 37 डिग्री सेल्सिअस तापमानाचं पाणी असावं लागतं आणि ती वीर्याची कांडी आहे ती वीर्याची कांडी त्या पाण्यामध्ये 37 डिग्री सेल्सिअस असलेल्या पाण्यामध्ये आपल्याला फक्त 20 सेकंद बुडवायची आहे.
बर
जर हे काटेकोरपणे जर आपण पाळलं तरच ती जी वीर्यकांडी आहे किंवा कृत्रिम रेतन जे आहे हे यशस्वी होईल. हे एक कारण झालं. दुसरं कारण असं आहे की तुम्ही जी कृत्रिम रेतन करता ही कोणत्या वेळेस करता, कोणत्या ठिकाणी कृत्रिम रेतन करता जनावरांमध्ये किंवा प्रजनन संस्थेत तुम्ही कोणत्या ठिकाणी कृत्रिम रेतन जे वीर्य जे आहे तुम्ही कुठे सोडता, सोडण्याची वेळ कुठली आहे, रेतनाची मात्रा कशी आहे आणि दुसरी ही जी रेत मात्रा जी आहे ही त्याची हाताळणी ही तुम्ही कशा प्रकारे ती जी वीर्याची कांडी आहे ही तुम्ही कशा प्रकारे हाताळता. मी आता सांगितल्याप्रमाणे कृत्रिम रेतनाची वेळ कुठली आहे, तर कृत्रिम रेतनाची वेळ जनरली कसं आहे सर की कृत्रिम रेतन जनावर माझावर आल्यानंतर 10 ते 12 तासांनी जनावर हे भरवलं पाहिजे सायंटिफिकरित्या.
बर
कारण याचं कारण असं आहे की 10 ते 12 तासानंतर मी आता सांगितल्याप्रमाणे जे ओजस रस जो आहे तो हा ते अंडे बाहेर पाडण्यासाठी किंवा अंडे बाहेर निघण्यासाठी कारणीभूत असतो. 10 ते 12 गाई म्हशींमध्ये 10 ते 12 तासानंतर ही जी स्त्रीबीज आहेत ही स्त्रीबीज बाहेर पडतात आणि त्यावेळेस ती अंडे फ्रेश असतात, ताजी असतात. आणि त्यावेळेस जर दुसऱ्या बाजूने आपण वीर्य कृत्रिम रेतनाने वीर्य किंवा शुक्राणू जर गर्भाशयात जर सोडले तर गाभण राहण्याचं पर्सेंटेज किंवा प्रमाण चांगल्या प्रकारे आपल्याला आढळून येतं. म्हणून कृत्रिम रेतनाची वेळ आहे ही सकाळी जर जनावर माझावर आले असेल तर संध्याकाळी लावावी आणि संध्याकाळी जर जनावरे माझावर आले असतील तर ती सकाळी लावावीत. म्हणजे 10 ते 12 तासाचं अंतर असणं गरजेचं आहे की जेणेकरून स्त्रीबीजा त्याचं वय, स्त्रीबीजाचं वय आणि शुक्राणूंचं वय हे दोन्ही फ्रेश असतील, त्यामुळे संयोगामुळे शुक्राणू आणि स्त्रीबीजाच्या संयोगामुळे भ्रूण तयार होण्यास मदत होईल किंवा चांगल्या प्रकारची ही होईल. दुसरं कारण असं, दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कृत्रिम रेतन हे तुम्ही कुठे करता, कृत्रिम रेतनाची जागा.
बर
कृत्रिम रेतनाची जागा ही एक तर मिड सर्विक्स किंवा गर्भपिशवीत सोडा, अशा दोन प्रकारे आपण कृत्रिम रेतन जे आहे वीर्याची मात्रा ही आपण सोडू शकतो.
आमची माती आमची माणसं.
सर, अगदी जाता जाता महाराष्ट्रातील आपले जे पशुपालक आहेत, जे पशुपालक हा व्यवसाय करतात, त्यांना जनावरं माझावर येण्याची किंवा वारंवार उलटण्याची ही जी समस्या आहे आणि त्यावरचे उपाय आहे, या संदर्भात अगदी जाता जाता काय संदेश द्याल?
वारंवार जनावरातील वारंवार उलटण्याची ही जी समस्या आहे ह्यासाठी मी सांगेल की पशुपालकांनी सुरुवातीला गोठा जर जास्त जनावरं असतील, एक असतील, दोन असतील, 10 असतील, नियमित प्रजनन संस्थेची तपासणी करून घेणं गरजेचं आहे.
प्रजनन संस्थेची तपासणी नियमित यासाठी करून घ्यायची आहे की त्यामुळे प्रजनन संस्थेमधील अवयव जे आहेत, जसे मी आधी सांगितल्याप्रमाणे स्त्रीबीज आहे, सॉरी स्त्रीबीजांड आहे, स्त्रीबीजवाहक नलिका आहे, गर्भाशय आहे, योनी आहे, सर्विक्स आहे, ह्या अवयवांची आपल्याला अंदाज येतो. प्रजनन संस्थेची तपासणी केल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की ते विकसित आहेत नाहीत, विकसित जर नसतील, अशक्त आहेत, साईज लहान आहे, त्यांचा आकार लहान आहे, ह्या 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 तपासण्या आपल्याला ह्या प्रजनन संस्थेची तपासणी केल्यानंतर आपल्याला कळेल आणि त्यावरून आपल्याला ठरवता येईल जर अनुवंशिक असतील किंवा जन्मताच अशा प्रकारची जर अविकसितता आपल्या प्रजनन संस्थेच्या अवयवामध्ये दिसून येत असेल तर आपल्याला ती जनावरे कळपातून वेगळी करायला सोपं जाईल, जेणेकरून तुमचा जो व्यवस्थापनाचा किंवा जनावरे सांभाळण्याचा खर्च आहे तो कमी होईल. त्यानंतर जनावरांची नियमित प्रजनन संस्था किंवा प्रजनन तपासणी केल्यानंतर दुसरा मुद्दा आहे किंवा दुसरा उपाय म्हणजे पशुपालकांनी सकाळ संध्याकाळ जनावरांच्या गोठ्यामध्ये चक्कर मारावी, निरीक्षण, जनावरांचे निरीक्षण करावे. ते याच्यासाठी की आपली जनावरे ही माझावर आलीत का नाहीत हे पाहणं गरजेचं आहे. कारण मी आत्ता सांगितलं, जनावरांच्या माजाकडे दुर्लक्ष हा एक देखील फार मोठं कारण ह्या जनावरे वारंवार उलटण्याच्या समस्येत आपल्याला जाणवतं. तर पशुपालकांनी सकाळ संध्याकाळ गोठ्यातील जनावरांकडे लक्ष द्यावं, एक दोन चक्कर मारावी, त्यावरून त्यांना लक्षात येईल की जनावर ही माझावर आहेत किंवा नाहीत. जी जनावरे माझावर आहेत अशा माजाचा सोट, ज्याला आपण बळस म्हणतो, ह्याकडे पण निरीक्षण करावं. त्याप्रमाणे जर शक्य असेल तर तो सोट किंवा जो बळस ज्याला आपण म्हणतो तो बळस एका काचेच्या टेस्ट ट्यूबमध्ये गोळा करून जर प्रयोगशाळेत त्याचं परीक्षण केलं, ती दोन मिनिटाची टेस्ट आहे किंवा पद्धत आहे, प्रयोगशाळेची चाचणी आहे, त्यावरून आपल्याला लक्षात येतं की गर्भाशयाचं आतील वातावरण हे कसं आहे. त्यासाठी तुम्हाला तो बळस गोळा करायचा आहे आणि प्रयोगशाळेत जर जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात जर तुम्ही गेलात तर त्याप्रमाणे तुम्हाला ते 2 मिनिटात सांगतील. ह्यावरून तुम्हाला लक्षात येतं की आतलं गर्भाशयातलं किंवा प्रजनन संस्थेतील आतील वातावरण योग्य आहे किंवा नाही. ठीक आहे. जर योग्य नसेल तर प्रतिजैविकांचा वापर करून औषधोपचार करून जनावरांच्या गर्भाशयात ते 3-4 दिवस सोडून गर्भाशय स्वच्छ व निरोगी करून घेणं गरजेचं आहे. जर गर्भाशय हे निरोगी नसेल, स्वच्छ नसेल तर तुम्ही किती चांगल्या प्रकारचा वळू अथवा किती चांगल्या प्रकारे व्यवस्थित पद्धतशीरपणे जर कृत्रिम रेतन केलं तरी ते जनावर गाभण राहणार नाही. ते पुन्हा 21 दिवसानंतर माजावर येईल. त्यानंतर हे झालं, जर गाभण सॉरी जर आतील वातावरण स्वच्छ नसेल तर, आणि जर स्वच्छ असेल तर मी सांगितल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे वीर्याची मात्रा आहे, वीर्याची तपासणी करणे गरजेचं आहे नैसर्गिक कृत्रिम रेतन करायच्या आधी. त्याप्रमाणे तुम्हाला वीर्याची चाचणी करून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जनावरांमध्ये वीर्याची चाचणी, वीर्य सोडण्याचं ठिकाण, वीर्य सोडण्याची वेळ, ह्या जर सगळ्या जर घटकांचा विचार करून जर आपण कृत्रिम रेतन केलं तर गर्भधारणा होण्यास मदत होईल.
सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Sahyadri वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.